हॅलो.
हा बोला.
हॅलो.
हॅलो, हा बोला.
हाँ, वैष्णव ब्युरो ना?
हां हां.
ये म्हणजे आम्ही काय फोनवरती वगैरे आधी बोलणं होणार नाही आहे का? कसे वाटतात काय?
ॲमनोरा नाही सर, फोनवर बोलणं नाही करून देत आम्ही. घेऊन येतो इंटरव्ह्यूसाठी दोन कॅन्डिडेट. तुम्ही सांगा कशी हवी.
हां.
मराठी असतात, 30 ते 40 वय असतं, अनुभवी असते, जिने पहिले काम केलं असेल आणि व्यवस्थितच असतात.
हं,
तुम्ही इंटरव्ह्यूला आल्यानंतर तुम्हाला कळेलच. ओके असेल तरच जॉईन करा, नाही तर तसं काही प्रॉब्लेम नाही. पण व्यवस्थितच आणतो आम्ही.
हं, हं, हं.
म्हणजे असं म्हणजे हायली प्रोफेशनल अशी सर्व्हिस नाही, नॉर्मलच सर्व्हिस आहे आमची.
म्हणजे नॉर्मल म्हणजे?
नॉर्मल म्हणजे जे बाया असतात आपल्या मराठी बाया, त्याच असतात कामाला आमच्या.
हा, पण त्यांनी आधी काय काम केलेलं असतं वर्ष वर्ष म्हणजे?
बाळाचंच काम केलेलं असतं. ज्यांनी बाळाचं काम केलेलं असतं असेच असतात. त्यांना अनुभव असतो 2-3 वर्षाचा, 4-5 वर्षाचा. जर तुम्हाला म्हणजे बाळ किती वर्षाचं आहे तुमचं? 9 महिन्याचं.
2-3 वर्ष.
काय?
काय म्हणताय?
बाळाचं वय किती? 9 महिने.
3 महिने.
3 महिने.
हं.
3 महिन्यासाठी सर अनुभवीच बाई पाहिजे त्यासाठी. म्हणजे 40 प्लसच बाई जी चांगलं काम करू शकेल.
तेच त्यासाठी तेच त्यासाठी विचारलं मी तुम्हाला.
हो, मग 40 प्लस मध्ये भेटते, व्यवस्थित असतात बाया.
हं, हं. कारण 3 महिन्याचं बाळ आहे हे.
ज्यांनी काम केलं असेच असतात.
तर म्हणजे प्रॉपर म्हणजे सगळी माहिती पाहिजे ना, कधी पोटात दुखतंय, कधी हे ते सगळं बाळाचं सगळं कसं.
हो सर, त्या म्हणजे आम्ही 12 वर्षापासून काम करतो, व्यवस्थितच देतो बाई पाहून.
हं, हं,
तसा प्रॉब्लेम येत नाही. जसं तुम्हाला जर आवडलं नाही स्वभाव वगैरे त्यांचा तर दुसरी भेटेल, पण काम येणारच देतो असं. कारण की ह्याच्यामध्ये आम्ही पण रिस्क घेत नाही.
हं, हं.
व्यवस्थित बाया असेल तरच कामाला लावतो.
अच्छा.
हम्म. आणि बाया पण स्वतः पण रिस्क नाही घेत. त्यांना जर हँडल करताना ते कशाला हात लावतील बाळाला.
हा नाही. हं, हं. आणि म्हणजे कुठल्या एरियातून येणार हे का कसं असतं का तुमचे?
हडपसरचे असतात, हडपसरचेच असतात.
अच्छा, तुम्ही तुमची म्हणजे लिस्ट आहे का तुमची ॲज पर एरिया तुमच्याकडे असतात सगळे?
हो, आमच्याकडे 20,000 पेक्षा बाया आहेत जास्त. आम्ही त्यांच्यामधूनच चांगल्या व्यवस्थित बाया सेलेक्ट करतो.
ओके. म्हणजे रेग्युलर बाया जे घरचं काम करतात आणि हे वेगळे असतील ना तुमचे?
त्या नसतात, त्या नसतात. ते घरचे कामावर गेटवर असतात.
हां हां
ते ते ह्या कामात येतच नाही फुल डेच्या ह्याच्यामध्ये.
हां हां हां.
त्यांना कमी पैशामध्ये जास्त पगार पैसा भेटतो असं वाटतं. भेटतं नाही भेटत ते मला नाही माहीत, पण त्यांना तसं वाटतं.
हं, हं.
आमच्या बाया एकच घरात येतात, एकच घरातलं काम करून घरी जातात, दुसरं कुठं नाही करत काम.
अच्छा, म्हणजे तुम्ही हं, हं. आणि हिंदी वगैरे बोलणार आहेत ते? कारण मिसेस मराठीमध्ये नाही बोलत.
हो, हिंदी येते ना बोलता. नाही नाही, हिंदी येते बोलता.
हां. अच्छा.
हम्म. सुशिक्षित असतात जरा, लिहिता वाचता येणार.
हं, हं. आणि गुटखा सुपारी वगैरे त्या टाईप नसणार ना?
नाही नाही, तसं काय नाही सर.
कारण इथं 3-4 आले होते आमच्या इथं भेटायला.
तरी आम्ही सगळं व्यवस्थित पाहूनच लावतो. नाही नाही नाही, बरोबर आहे तुमचं.
तर ते तोंडावरूनच कळून येत होतं की ते खातात ते.
होतं तसं, होतं होतं.
हो हो.
ते आम्ही पाहूनच देतो व्यवस्थित.
हं, हं.
बरं, तर तुम्हाला म्हणजे 250 पे करावं लागेल. तुम्ही दोन कॅन्डिडेट घेऊन येणार सोबत का?
हो, दोन कॅन्डिडेटसाठी घेऊन येऊ.
म्हणजे घेऊन म्हणजे कोण, तुम्ही पण येता का स्वतः?
नाही, मुलगा येतो आमचा. फील्ड ऑफिसर असतात, ते येतात.
अच्छा. हां हां. अच्छा, त्यांना घेऊन. ओके. मग इथं दोन्हीपैकी एक असं दोन.
इंटरव्ह्यूसाठी घेऊन येतो. हो.
नाही नाही, असं नाही म्हणत मी. जर आता एक वर्ष तुम्ही म्हणजे म्हणताय जे,
हं, हं, हं.
तर 3 महिन्यानंतर आम्हाला म्हणजे नाही जमलं त्यांच्यासोबत की काही प्रॉब्लेम आले, तर तुम्ही ते रिप्लेस करून देताल ना?
हं, हं. हो, रिप्लेसमेंट अनलिमिटेड आहे.
म्हणजे एक वर्ष जर नाही जमलं तर? नाही नाही, म्हणजे तुम्ही.
नाहीतर रिप्लेसमेंट पण भेटते अनलिमिटेड.
अच्छा.
2 दिवस लागतात त्याला. म्हणजे आज सांगितले तर उद्या इंटरव्ह्यूला येतील, परवा दिवशी पण जॉईन होतील. असं.
हं, हं, हं. कारण असं 10 उद्या काही इंटरव्ह्यूसाठी 10-15 मिनिटं आम्हाला समोर भेटतील असं पण एवढं समजायला किती समजणार ना 10-15 मिनिटं, त्यासाठी विचारलं.
हो सर, आम्ही त्यासाठीच इंटरव्ह्यू समोर समोर भेटलं तर मग डायरेक्ट असं पाठवून दिलं तर मग तुम्ही पण ठेवणार नाही.
हं. ओके. हं, हं. हं, हं.
आणि शेवटी आमचा बिझनेस आहे, आम्हाला सगळं पाहूनच करावं लागतं.
हं, हं.
आणि तिथं दिलेलं आहेत आम्ही अमनोरामध्ये.
कुठल्या टॉवरमध्ये?
टावर बघायला लागेल. मी पाठलं तर.
तुमचं ऑफिस एकदा या साईडला आहे का? का तिथं PCMC साईडला?
नाही, पिंपरीला आहे आमचं, पण दिलेलं आहे.
अच्छा.
क्लायंटचे नंबर पाठवेल, तुम्ही बोलून घ्या वाटलं त्यांच्याशी.
Okay, okay.
हं? चालेल मग.
ठीक आहे. कारण कसं आहे, मला सांगा उद्याचं. उद्या तर नाही, उद्या नाही जमणार. संडे उद्या मी नाही आहे तिथे घरी.
नाही, तुम्ही म्हणताल तेव्हा फक्त एक दिवस आधी सांगा.
तर हं. ठीक आहे. कारण बाहेर पण जावं लागतं आमच्या वाईफ आठवड्यातून 2-3 2 वेळा ऑफिसला जातात. सॅलॉन आहे त्यांचं. तर ते पण ती बाई सोबत जाणार त्यांच्यासोबत ना.
हं, हं. हो, ते सोबत तुम्ही घेऊन जाऊ शकता.
तर असं बघा की म्हणजे रिक्वायरमेंट अशी आहे की हिंदी तर बोललेच पाहिजे, कारण वाईफ मराठी नाही बोलत. आणि दुसरं ड्रेसिंग वगैरे म्हणजे आपले इंडियन ड्रेस वगैरे पाहिजे म्हणजे असं.
हं, हं. हो, साडी असते किंवा मग ड्रेस घालतात.
ड्रेसमध्येच बघा, कारण चालणं वरणं ते थोडं कम्फर्टेबल असेल सगळं.
ठीक आहे, तसं बघतो सर. कारण ड्रेस कसं बाळ लहान आहे, बाई वयस्कर आहे आणि ती ड्रेस घालेल का नाही ते मला बघायला लागेल.
हां, मग असे हां, तेवढं फक्त. हं. मग तेच, मग वयस्कर असे आले 40-45 वाले आम्हाला भेटायला ड्रेस आणि आमचे बरेच मित्र वगैरे कल्याणीनगर वगैरे आहेत.
हं, हं.
त्यांना पण ॲक्चुअली रेफरन्स थ्रू मिळाले दोनदा. ते मराठीच आहेत पण ड्रेस वगैरे असतं.
हं, हं. जा ना.
खेळणं वगैरे कसं ते खूप वाक्य आहे ना. एकदा मला सांगा मग मंडेचं असेल.
ठीक आहे, ठीक आहे. मी बघतो तसे सांगतो मग.
मग हे बघा, असं रिक्वायरमेंट होती पुन्हा तर मंडेचा मला टाईम द्या. मी तो हे करतो तुमचं स्कॅनरवरती मग.
हं, हं.
आधी मला सांगा आहे का मंडेपर्यंत?